त्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या मुलाचा नीरा नरसिंहपूरमध्ये अंत झालेला आहे, त्याचा भाऊ या ठिकाणी आहे. काय प्रतिक्रिया आहे भैया, काय झालं नेमकं, काय वाटतं?
मला एवढंच म्हणायचं आहे, ज्या दिवशी सर्व मुलं गणपती विसर्जनासाठी नदीकडे आले होते, त्यांचे गुरुजी लोक, मोठे माणसं त्यांच्यासोबत होते. मूळ माझा भाऊ अनिकेत विनायक कुलकर्णी हा पाण्यात बुडत असताना त्या गुरुजींनी बघून सगळ्या मुलांना घेऊन इथनं पळून गेले. इथनं पळून गेल्यानंतर गुरुजींनी आम्हाला ही घटना झालेली 2-2:30च्या दरम्यान, त्यांनी आम्हाला सांगितले 4:30-5 वाजता ही घटना. त्यांनी सांगताना आम्हाला सांगितलं होतं त्याच्या डोक्याला लागलं आहे म्हणून फक्त. आणि मी संध्याकाळी काम सोडून इथं आल्यानंतर बघितलं हा सगळा एवढा मोठा प्रकार आहे. ज्यावेळेस मी गुरुजींना फोन लावतो त्यांनी फोन उचला नाहीत माझा. नरसिंगपूर सोडून इथनं ते पळून गेलेले आहेत. <clears throat> मला एवढंच म्हणणं आहे, त्यांनी मुद्दामून केलेलं आहे हे, याच्या पलीकडे ह्याचं कारण. आणि मी त्या माणसाला, त्या गुरुजीला स्पष्टपणे ओळखतो आणि त्यांनी प्रत्येक मुलांना बुजवून सांगितलेलं आहे. गजानन म्हणजे ह्या पाठशाळेत मला गजानन म्हणतात, माझं नाव अथर्व कुलकर्णी. त्यांनी सांगितलं गजानननी कुणालाही दाब देऊन विचारू देत काय झालं होतं. प्रत्येक पोरांना त्या गुरुजींनी दम दिलेला आहे त्या मुन्नानी की काही सांगायचं नाही, कुणी तोंड उघडायचं नाही गजाननसमोर. सर्व पाठशाळेला कुलूप लागली. त्यांची आई हीच आहे, त्यांच्या आईचं सांगण्याचं, मला बोलण्याचा त्यांच्या आईचा अधिकार आहे. त्यांनी मला बोललं पाहिजे बाबा चुकून झालं आहे किंवा असं झालं आहे. याचा अर्थ येतो की मुद्दामून केलेला आहे ह्यांनी, मला पूर्ण विश्वास आहे. ज्यावेळेस इथं गणपती बसले होते त्यावेळेस रोज मी स्टेटस बघायचो, माझ्या भावाच्या चेहऱ्यावर हसू मला कधी दिसलेला नाही. रोज स्टेटस बघतो, रोज पूजेचे, कधी हसू दिसलेला नाही. मला त्यावेळेसच वाटलं होतं काहीतरी गोळा आहे नक्की.
तुम्ही भेटायच्या वेळेस होतो त्यावेळेस तुम्हाला भेटत होती का?
भेटून देत नव्हते. इथं आले की म्हणायचं बाहेर गेला आहे, असा करतोय तसा, इथं नाही तो, इथं आलेले द्यायचे. आमची चुलते कधी भेटायला आले इथं तर कुणालाही भेटू देत नाही. म्हणायचे हे इथं नाही गेलाय बाहेर, इकडं तिकडं. कुठल्याच पालकाला त्यांनी भेटू दिलेलं नाही.
किती वर्ष झाली इकडं मला?
तो आम्ही जवळ 10 वर्ष झाले, आता 9 वर्ष झाले, हे 10 आहे.
मग त्याचं ट्रेनिंग अजून पूर्ण झालं नव्हतं का?
त्याचं ट्रेनिंग पूर्ण झालं होतं. त्यांना एक गोष्ट अशी होती, हां,
त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्याला नदीवरती पूजा करण्याकरता ते पाठवत होते. त्याला पोहायला येत नव्हतं, त्याला डोक्याला लागलं असं आम्हाला सांगितलं. मग आम्ही त्यांना विचारलं तुम्ही त्याला अकलूजला का नेले नाही, तर त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सत्य सांगितलं नाही की तो बुडाला आहे. वास्तविक आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस तो बुडालेला होता. आणि
डोक्याला लागलं तुम्हाला कधी कळलं हे?
आता आम्ही पाहिलं त्याच्या डाव्या साईडला ही बाजू अशी छलून गेलेली आहे पायरीवर पडल्यानंतर.
वर काढल्यावरच कळलं, आधी काय कळणार आहे हो?
वर काढल्यावर आम्ही पाहिलं त्या ठिकाणी डॉक्टर मॅडम आलेल्या होत्या. पण
वर आल्यावरच आम्हाला कळलं की अगोदर काहीच नव्हतं, फक्त नुसतं सांगितलं की डोक्याला लागलं म्हणून मागच्या साईडला, आणि आता हे जे लागलेलं आहे ते समोर डोळ्याच्या साईडला लागलेलं आहे. मग हे आता काय झालंय नेमकं आम्हाला तर काय कळायला माहिती, कारण आम्ही कोणीच नव्हतं.
एकंदरीत तुम्हाला थोडा वेगळा संशय.
संशय आहे. हो, वेगळा संशय आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी नीरा नरसिंहपूर या ठिकाणी घडलेली घटना, त्या घटनेमध्ये त्याचे नातेवाईक त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया बघितलेली आहे आणि त्यांची काही शंका आहे.
मला एकदा बोलू द्या अजून.
सर, त्या मुलांची तुम्ही जी
आणि गुरुजी म्हणून जो शिक्षक असतो त्या शिक्षकाने विद्यार्थ्याला एक आदेश दिला जर पोरांनो तुम्हाला पोहायला येत नसेल तर नदीच्या कडेला जाऊ नका, तर सर्व विद्यार्थी थांबले असते, पण गुरुजींनी तसं केले नाही असं माझं तर निश्चित मत आहे.
त्यांच्या किती मुलं होती बरोबर?
सर्व गावकऱ्यांनी आम्हाला इथे भरपूर सहकार्य केलं आहे, हुडकलं आहे.
पाठशाळेतले सर्व मुलं होते. पाठशाळेतले सर्व मुलं होते.
गावकऱ्यांचे आम्ही मनापासून आभार, धन्यवाद मानतो.
त्यांनी काय तुम्हाला सांगितलं प्रकार काय घडलेला?
काहीच नाही. मी माझ्या कामात असताना फक्त मला म्हणले त्याच्या डोक्याला लागलंय, एवढं काही नाही, त्याचे हातपाय हलत नाहीत, आम्ही दवाखान्यात आणलंय म्हणून त्याला.
कशामुळे डोक्याला लागले म्हणून सांग?
घसरून पडला.
त्यांनी पूर्ण काय पाय घसरून डोक्याला लागलंय एवढेच आम्हाला फक्त म्हणलं.
नाही, तुम्हाला दवाखान्यात आणले म्हणले होते का?
होय. आणि
नाही नाही, त्यांनी काय सांगितलं, शिडीहून पडलाय, जिन्याची जी शिडी असते त्या शिडीहून पडला आणि डोक्याला मागच्या साईडला लागलंय म्हणून सांगितलं ना अकलूजला नेलंय. मग आता हे जे काका होते ह्यांना सांगितलं, हे म्हणले आम्ही अर्ध्या तासात अकलूजला पोहोचतो, तर म्हणले तुम्ही अकलूजला पोहोचू नका, नरसिंगपूरमध्येच या. मग ह्याच्यामुळे आम्हाला संशय येतो की ह्यांनी कुठंच नेलं नाही.
आता मृतदेह तर आपण आता काढलाय, 11 वाजता मृतदेह आज काढलेला मृतदेह, आणि तुम्हाला सांगितलं काल दवाखान्यात नेलं म्हणून.
हा हा, काल.
मग असं खोटं कशासाठी मग?
काय माहिती आता दवाखान्यात घेऊन चाललोय म्हणले तुम्ही या.
ह्या गुरुजी
मग हे काय म्हणले आम्ही अकलूजला येतो डायरेक्ट, फक्त आम्हाला दवाखान्यात नाव सांगा.
मग कालचा फोन
तर म्हणले दवाखान्यात जाऊ नका, तुम्ही नरसिंगपूरलाच या.
म्हणजे काल तुम्हाला फोन आला हा?
हा, काल फोन आलता.
आणि ह्या गुरुजींचं मी महत्वाचं आणि एकदम मजेशीर गोष्ट सांगतो. क्षणाक्षणाला ही गुरुजी खोटं बोलतो. आता ह्यांना सांगितलं शिडीवरनं पडलाय, मला सांगितलं नदीत पाय घसरून पडलाय, आई बाबांना सांगितलं पळताना पडलाय. तीन प्रकारे खोटं बोललेलं आहेत. ह्या गुरुजीला मी इतकं ओळखतो का नाही, माझा गुरु आहे तो आणि होता, इथून पुढे माझा गुरु संपलेला आहे तो. त्यांनी खूप मोठी चूक केलेली माझ्यासमोर ही करून.
तुमच्याकडे काय असे फोन आले रेकॉर्डिंगवर काय आहेत का मग?
त्यामुळं
नाही, आता अशा टायमाला कोण रेकॉर्डिंग ठेवतंय?
रेकॉर्ड नाही. अशा टाइम अचानक कळल्यावर मला कळलं नाही.
अचानक कळलं की माणूस नुसतं कोणाचा फोन आला ते उचलणार की मार्गाला लागलो आम्ही, त्याच्यामुळे काय करणार आहे
तो एवढ्या दिवस विश्वास दिलता कस काय तुम्ही त्यांचा?
आता.
आम्ही पाठशाळेत मी 10 वर्ष पाठशाळेत होतो.
पाठशाळेत पहिल्यापासूनच ही पाठशाळेत आहे ना, लहान असल्यापासून पाठशाळेत आहे.